पलूस तालुक्यात डीजे डॉल्बीला बंदी. उपविभागीय पोलीस अधिकारी सचिन थोरबोले. पलूस येथे आगामी गणेश उत्सवानिमित्त बैठक. गणेश उत्सवात पलूस तालुक्यात कोठेही डीजे डॉल्बी वाजवण्याला व लेझर लाईटला बंदी, तसे आढळल्यास कारवाई होणार असल्याचे उपविभागीय पोलीस अधिकारी सचिन थोरबोले यांनी सांगितलं. आगामी गणेशोत्सव तालुक्यात शांततेमध्ये व आदर्शवत पार पडावा याकरिता तालुक्यातील गणेशोत्सव मंडळे, पोलीस पाटील यांची आढावा बैठक पलूस येथे संग्राम लॉन येथे पार पडली. यावेळी तासगाव उपविभागीय पोलीस अधिकारी सचिन थोरबोले, पलूस पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुशांत पाटील, BDO Arvind Mane, Palus नगर परिषदेचे मुख्य अधिकारी निर्मला राशनकर, नायब तहसीलदार विकी परदेशी, कुंडल पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जयसिंग पाटील, भिलवडी पोलीस ठाण्याचे भगवान पालवे उपस्थित होते. सचिन थोरबोले म्हणाले, डीजेचा कर्णकर्कश आवाज नागरिकांच्या जीवावर बेतत असल्याने गणेश उत्सवात कोणताही डीजे वाजवण्याला परवानगी नाही. उत्सव काळात समाज विघातक शक्तींकडून घातपात घडवण्याच्या शक्यता असतात. याकरिता सर्व गणेश मंडळांनी परिसरात सुरक्षेच्या दृष्टीने सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यासाठी पुढाकार घ्यावा. सीसीटीव्ही हे गुन्हे रोखण्याचे प्रभावी साधन असल्याने गावामध्ये मुख्य मार्ग, चौकामध्ये सीसीटीव्ही कॅमेरे लावण्यासाठी ग्रामपंचायतींनी पुढाकार घ्यावा. मंडळाच्या ठिकाणी मद्यप्राशन करणे, जुगार खेळणे असे प्रकार आढळल्यास कडक कारवाई करण्यात येणार आहे. गणेश मंडळांनी समाज उपयोगी उपक्रम राबवणे असे आवाहन त्यांनी यावेळी केलं.
आज पलूस तालुक्यातील सर्व गणेशोत्सव मंडळाची, पोलीस पाटलांची मीटिंग आगामी येणाऱ्या गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर आयोजित केलेली होती. त्यामध्ये माननीय SP सरांच्या मार्गदर्शनाखाली एक गाव एक गणपती एक कॅमेरा पोलिसासाठी आणि इतरही आणि असे जे सार्वजनिक उपक्रम आहेत त्याबद्दल गणेशोत्सव मंडळाला माहिती देण्यात आलेली आहे. त्यांना जास्तीत जास्त समाज उपयोगी उपक्रम राबवण्याचे आवाहन करण्यात आलेले आहे. यावर्षी आपण DJ Dolby यावर स्ट्रिक्टली निर्बंध असणार आहे. ध्वनी प्रदूषण जे कायद्याची मर्यादा आहे ती सर्वांनी पालन करायचं आहे. त्याचं उल्लंघन केल्यास त्याचे खटले दाखल केले जाणार आहे. लेझर लाईटवर पूर्णपणे बंदी असणार आहे यावर्षी. त्यामुळं माझं सर्व पलूस तालुक्यातील गणेश उत्सव मंडळांना आव्हान आहे की सर्वांनी जे शासनानं नियम घालून दिले आहेत, मर्यादा घालून दिल्या आहेत, त्याचं पालन करावं आणि येणारा गणेशोत्सव पर्यावरणपूरक, DJ Dolby मुक्त, लेझर मुक्त उत्साहाने साजरा करावा अशी माझी सगळ्यांना विनंती आहे.
Kirti sales and mobile gallery घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर्स. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण Kirti sales and mobile gallery, Meenakshi Chitramandir समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोपरायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.